म्हणून सांगा, तिथं अडवणूक केली आम्हाला आतमध्ये येऊ दिलं नाही म्हणून सांगा. गोरगरीब शेतकऱ्यासाठी तुम्ही आम्हाला विनंती, तुम्ही परत जावा.
साहेब, एवढा वेळ परत जावा.
शेतकऱ्याची मागणी आहे, तुम्ही परत जावा. गोरगरीब शेतकऱ्याचं ऐका, तुम्ही पण परत जावा परत.
काय पुढे जाऊन करणार?
किती वेळ तुम्ही खोटं बोलला?
दौरा रद्द करा, दौरा रद्द करा.
दौरा रद्द केला म्हणून सांगा तुम्ही. जाऊ दिला नाही म्हणा आम्हाला जिल्ह्यात, जिल्ह्याच्या बाहेरच अडवलं म्हणा, आतमध्ये जाऊ दिलं नाही म्हणा.
बंधूंनो, खरं तर ही वेळ आली नसती तर फार बरं झालं असतं. गेले अनेक महिने माननीय आमदार राणा पाटील या बाबतीमध्ये अग्रही आहेत, आग्रही आहेत. हा लोहारा आणि उस्मानाबाद हा दोन्ही तालुक्यातला हा प्रश्न जो पीक विम्याचा आहे, या संदर्भामध्ये सातत्याने आपली मागणी वेळोवेळी जेव्हा भेटेल तेव्हा माझ्याकडे असतेच आणि मी या संदर्भामध्ये सातत्याने जेव्हा जेव्हा राणा मला बोलतील त्या त्या वेळेला मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दादा या सर्वांशी या बाबतीमध्ये चर्चा केलेली आहे. अंतिमतः चर्चा या पातळीवर झालेली आहे. जर विमा कंपन्या हा देत नसेल पैसा तर शासन शासनाच्या तिजोरीतून हा पैसा देणार आहे. आता या संदर्भात ज्या काही बैठका होणार होत्या हे वास्तविक त्या बैठका होऊ शकल्या नाहीत, कारण की त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी येऊ लागल्या. मदत पुनर्वसन या विभागाच्या माध्यमातून हा पैसा दिला जावा अशा प्रकारची भूमिका माझी आणि माननीय दादांची या ठिकाणी होती. पण मदत पुनर्वसन विभागाने या संदर्भामध्ये काही तांत्रिक बाबी उभा केल्यामुळं आजपर्यंत हा आपल्याला प्रश्न मार्गी लावता आला नाही. परंतु आता आम्ही माननीय.